Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमधील संभलमधील शाही जामा मस्जिद आणि राजस्थानच्या अजमेरमधील दर्ग्यासंदर्भात तणाव निर्माण झाला होता. संभलमधील मशिदीचा सर्वे झाल्यानंतर झालेल्या हिंसाचारात 3 जणांचा मृत्यूही झाला होता. एका बाजूला संभलची शाही मशीद हेच हरिहर मंदिर आहे असा दावा होतोय, दुसऱ्या बाजूला काशी आणि मथुराप्रमाणेच अजमेर दर्ग्याआधी तिथे मंदिर असण्याचा दावा करण्यात येतोय. मशिदीच्या जागेआधी हिंदू देवतेचं मंदिर होतं का आणि ते पाडूनच इथं मशीद अथवा दर्गा उभा राहिला का असा वाद आता सुरू आहे. याआधी वाराणसीतील ज्ञानवापी मशिदीबाबतही असाच कायदेशीर लढा न्यायालयात प्रलंबित आहे. पण या प्रकरणाचा निवाडा करताना प्रार्थना स्थळाविषयीचा कायदा 1991 महत्त्वाचा ठरणार आहे. याच कायद्याच्या बाबतीत आता सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा अंतरिम आदेश दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं प्रार्थना स्थळे विशेष तरतुदी अधिनियम 1991 बाबत सुनावणी करताना पुढील सुनावणीपर्यंत नवीन प्रकरणे दाखल करण्यास आणि आधीपासूनच प्रलंबित असलेल्या प्रकरणांमध्ये कुठलाही कारवाई करण्यास स्थगिती दिली आहे. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय, हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं सध्या कोणतंही नवीन प्रकरण दाखल केलं जाणार नाही. तसेच प्रलंबित खटल्यांमध्ये कनिष्ठ न्यायालयांकडून कोणताही अंतरिम आदेश देता येणार नाही. वादग्रस्त जागांच्या सर्वेक्षणाबाबत किंवा इतर कोणत्याही कारवाईबाबत आदेश देता येणार नाही. याचिकाकर्ते अश्विनी उपाध्याय यांच्या बाजूने उपस्थित असलेले ज्येष्ठ वकील राकेश द्विवेदी आणि इतर वकील म्हणाले की न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकल्याशिवाय असा आदेश देऊ नये. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.